पर्यावरण म्हणजे आपल्याला वेढून असलेली हवा, पाणी, झाडे, प्राणी आणि सगळं निसर्गाचं जग. पर्यावरणाशिवाय आपलं जीवन शक्यच नाही. त्यामुळेच दरवर्षी the fifth of June रोजी जागतिक पर्यावरण दिन साजरा केला जातो. पर्यावरण दिन साजरा करण्यामागचं मुख्य उद्दिष्ट म्हणजे लोकांमध्ये पर्यावरणाबद्दल जागरूकता वाढवणं. आज आपण विकासाच्या मागे धावताना निसर्गाचं खूप नुकसान करत आहोत. वजा झाडे तोडतो, नद्या घाण करतो, प्लास्टिक वापरतो, प्रदूषण वाढवतो. यामुळे पृथ्वीचं तापमान वाढतंय, अनेक प्राणी नामशेष होत आहेत आणि मानवी आरोग्यही धोक्यात आलं आहे. पर्यावरण दिनानिमित्त शाळा, महाविद्यालये, संस्था आणि सरकार विविध उपक्रम राबवतात. झाडे लावणे, रॅली काढणे, पोस्टर स्पर्धा, स्वच्छता मोहिमा अशा अनेक गोष्टी केल्या जातात. मुलांना आणि मोठ्यांना पर्यावरणाचं महत्त्व पटवून दिलं जातं. या दिवशी प्रत्येकाने संकल्प केला पाहिजे की आपण झाडे लावू, पाण्याची बचत करू, प्लास्टिकचा वापर टाळू आणि परिसर स्वच्छ ठेवू. आपण जरी लहान गोष्टी केल्या तरी मोठा बदल घडवू शकतो. माझ्या शाळेत पर्यावरण दिन खूप उत्साहात साजरा होतो. शिक्षक आम्हाला निसर्गावर आधारित गोष्टी सांगतात. आम्ही झाडे लावतो आणि पोस्टर बनवतो. त्या दिवशी सगळ्यांच्या एक वेगळाच आनंद असतो, कारण निसर्गाच्या रक्षणासाठी काहीतरी चांगलं करत असल्याचं समाधान मिळतं. पर्यावरणाचं रक्षण करणं ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. जर आपण आज काळजी घेतली नाही तर उद्या आपल्याला आणि पुढच्या पिढ्यांना निसर्गाच्या संकटांचा सामना करावा लागेल. पाण्याचा अपव्यय थांबवणं, विजेची बचत करणं, गाड्यांचा कमी वापर, पुनर्वापर वस्तू वापरणं वा हे सगळे उपाय खूपच महत्त्वाचे आहेत. आपल्याला हवेतून श्वास, पाण्यातून जीवन आणि झाडांमधून अन्न मिळतं. म्हणून निसर्ग आणि पर्यावरण यांचा सन्मान करायला हवा. पर्यावरण दिन आपल्याला आठवण करून देतो की निसर्ग जपा, पृथ्वी वाचवा.